मुलगी नको मुलगा हवा या अट्टहासासाठी म्हैसाळ येथे एका खाजगी रुग्णालयात एका महिलेचा गर्भपाताच्या दरम्यान मृत्यू झाल्याने तिच्या वडिलांनी सासू सासरा, नणंद, दीर व डॉक्टरच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. स्वाती प्रवीण जमदाडे वय सव्वीस, राहणार मणेराजुरी असे गर्भपातादरम्यान मयत झालेल्या विवाहितेचे नाव आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील खाजगी डॉक्टर खिद्रापुरे यांच्या रुग्णालयात दिनांक एक मार्च रोजी ही घटना घडली आहे. खंडेराजुरी येथील स्वाती हिचे प्रवीण जमदाडे यांच्याशी सहा वर्षांपूर्वी लग्न झाले असून या दाम्पत्याला दोन मुली आहेत. मुलगा हवा मुलगी नको असा प्रवीण जमदाडे व कुटुंबियांचा हट्ट होता. सध्या स्वाती साडेचार महिन्यांची गर्भवती असल्याने तिची गर्भलिंग चाचणी करण्यात आली. त्यामध्ये मुलगी असल्याने दिनांक एक मार्च रोजी म्हैसाळ येथील डॉक्टर खिद्रापुरे यांच्या खाजगी रुग्णालयात गर्भपातादरम्यान तिचा मृत्यू झाला. स्वातीच्या सासरच्या कुटुंबाने मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु स्वातीच्या माहेरच्या नातेवाईकांना ही घटना समजल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी पोलिसांशी संपर्क साधून मृतदेह शवविच्छेदनास पाठवण्यात आला. शवविच्छेदन झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी स्वातीच्या मृतदेह मणेराजुरी येथील पतीच्या घरासमोर स्वातीच्या मृतदेहाचा अंतिम संस्कार केला. आज मिरज ग्रामीण पोलिसात स्वातीचे वडील व आई सासरच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते. संबंधित सासू सासरा, नवरा, दीर, नणंद व डॉक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्वातीचे वडील सुनील जाधव यांनी केली आहे.